दाभोलकर हत्या प्रकरणी सचिन अंदुरे आणि शरद कळसकरला जन्मठेपची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 5 पैकी 3 आरोपी यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे निर्दोष, सचिन अंदुरे, शरद कळसकर दोषी ठरवण्यात आलेत. विक्रम भावे, पुनाळेकर यांना सुद्धा निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दाभोलकर हत्या प्रकरणी आता निकाल लागलेला आहे. जिल्हा न्यायालयाने निकाल दिलेला आहे. 5 पैकी 3 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. डॉक्टर वीरेंद्र तावडे यांना निर्दोष ठरवण्यात आलेला आहे, तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या निकालानंतर आता हमीद दाभोलकर आणि मुक्ता दाभोलकर यांची प्रतिक्रिया समोर आली, पाहूयात.
न्यायालयाच्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. न्यायव्यवस्थेवरती डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनानंतर आम्ही सातत्याने विश्वास ठेवत आलेलो होतो इथल्या कायदा सुव्यवस्थेवरती, आणि आज त्या प्रकरणामध्ये 2 जणांना प्रत्यक्ष जे संशयित मारेकरी होते त्यांना शिक्षा झालेली आहे. एका पातळीवरती हा न्याय झालेला आहे. उरलेले जे 3 सुटलेले आहेत आरोपी, त्याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत ही लढाई आम्ही घेऊ जाऊ.
हे जे 2 आरोपी आहेत, सचिन अंदुरे आणि शरद कळसकर, हे 2018 साली पकडले गेले या 2 तपासांमधनं आणि त्याच्या आधी जवळपास 13 ते 18 असा 5 वर्ष हा तपास एका टप्प्यावर येऊन थांबला होता. आज आम्हाला असं वाटतं की जे ॲक्च्युअल शूटर्स होते त्यांना न्यायालयाने शिक्षा सुनावलेली आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे या तपासामध्ये.